नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी Thackeray बंधूंनी मागच्या 2 दशकांचा वैर विसरून पुन्हा सोबत येण्याची घोषणा केली. त्यामुळे मराठी पत्रकार, वृत्तवाहिन्यांचे संपादक आपलं संपूर्ण जीवन सार्थक झाल्यासारखं आनंद उत्सव साजरा करत होते. त्यांची कव्हरेज महाराष्ट्राबाहेर राहणाऱ्या व्यक्तीने पाहिली असती, ज्याला इथल्या राजकारणाविषयी काहीच माहिती नाहीये, तर त्याला नक्कीच असं वाटलं असतं की या दोन व्यक्तींची मीडिया इतकी जास्त वाहवाही करते तर हे दोघं मिळून भाजपला नक्कीच मुंबईत हरवण्याची ताकद ठेवतात. आणि आता भाजपचे नेते या बातम्यांमुळे खूप घाबरले व रात्रभर Devendra Fadnavis आणि एकनाथ शिंदे झोपले नाहीये. त्यांना चिंता होते की Raj Thackeray व उद्धव ठाकरेंसमोर आपण उभं कसं राहायचं, कारण मराठी जनता दोन्ही बंधूंचं फुलांचा वर्षाव करून स्वागत करते व त्यांची विजय यामुळे पक्की आहे. मला तर कालचे कार्यक्रम पाहून असं वाटलं की प्रभू श्रीराम यांच्याप्रमाणे महाराष्ट्रातून दोन राजकुमार वनवासात गेले होते आणि कित्येक वर्षांनंतर काल परतले, म्हणून मराठी मीडिया डोळ्यात पाणी आणून त्यांचं स्वागत करते, जणू काही हा क्षण पाहण्यासाठी कित्येक वर्षांपासून ते आतुरले. पण या सगळ्यात मीडियातला एकही व्यक्ती हे सांगत नाहीये की Thackeray बंधू आज एकत्र यायला मुळात अगोदर ते वेगळे झालेच का आणि आता एकत्र येऊन हे काय बदल घडवणार आहेत. कारण माझ्यासमोर जे आकडे आहेत त्यानुसार Thackeray बंधूंच्या युतीचा ठाकरेंना कमी तर Devendra Fadnavisanना जास्त फायदा होणार आहे. एकतर ठाकरेंनी कालच्या पत्रकार परिषदेत आपला अजेंडा सर्वांसमोर स्पष्ट केलाय, ज्यावर ते निवडणुकीच्या मैदानात भाजपच्या विरोधात उतरणार आहे. तो म्हणजे मराठी भाषा, मराठी माणूस व त्यावर होणारा परप्रांतीयांद्वारे अत्याचार. आणि हेच मुद्दे त्यांच्या प्रचारादरम्यान सभांमध्ये तुम्हाला ऐकायला मिळणार. विशेष करून Raj Thackeray जेव्हा भाषण करतात त्यात किती आक्रमकता असते हे सर्वांना माहिती. त्यामुळे ते नेहमीप्रमाणे मराठीचा मुद्दा आला की उत्तर भारतीय लोकांना टार्गेट करणारच. वरून Raj Thackerayंची भाषणशैली इतकी प्रभावशाली आहे की मराठी व हिंदी अशा दोन्ही मीडिया त्यांना भाजपच्या नेत्यांपेक्षा जास्त कव्हर करतात आणि हेच त्यांच्यासाठी फायद्यापेक्षा जास्त नुकसानदायक आजपर्यंत ठरले. कारण दोन्ही मीडियाला बघणारे लोक हे वेगळे आहेत, त्यांचं स्वतःचं एक स्वतंत्र इकोसिस्टम आहे. उदाहरणार्थ एक उत्तर भारतीय व्यक्ती मुंबईत राहतोय तर त्याला मराठी काही येत नाही, ज्यामुळे बातम्या किंवा कोणताही विषय समजून घेण्यासाठी तो ABP माझावर खांडेकरांना किंवा मुंबई तक पाहत नाही. तो पाहणार आज तकवर अंजना ओम कश्यप यांना. थोडा शिकलेला उत्तर भारतीय असेल तर कदाचित NDTVवर शिव अरूर यांना पाहत असेल, जे की Raj Thackerayंना एक गुंड, अत्याचारी आणि यापेक्षाही वरच्या स्तराला जाऊन उत्तर भारतीयांसोबत राजकारणासाठी मारहाण करणारा दाखवतात.
ज्यात त्यांची भावना बाजूला काढली तर ती माहिती 100% बरोबर सुद्धा असते. त्यामुळे एक उत्तर भारतीय जेव्हा हे सर्व पाहतो तेव्हा त्यांच्या मनात हा विचार येतो की Raj Thackeray जर निवडणूक जिंकले तर त्यांची माणसं आपल्याला मुंबईत राहू देणार नाही, आपलं जगणंही अवघड होऊन जाईल, जसं BJP बद्दल मुसलमानांना वाटतं. पण यात पूर्ण सत्यता नसते. Raj Thackeray तर मराठीचा मुद्दा फक्त निवडणुकीपुरता वापरतात, नंतर कदाचित ते पुन्हा कडवट हिंदुत्ववादी होते हे मला कळतंय, पण त्या गरीब उत्तर भारतीय व्यक्तीला कळणार नाही व त्याच्या मनात हाच विचार येणार की आपली सुरक्षा आता फक्त BJPच्या हातात आहे, ज्यामुळे आपण BJPलाच मतदान केलं पाहिजे. आणि हा नरेटिव्ह कोणताही बुद्धिमान राजनेता जो BJPच्या विरोधात लढतोय तो ऐन निवडणुकीपूर्वी मुंबईसारख्या शहरात अजिबात पसरू देणार नाही. कारण मुंबईवर कोण राज्य करणार हा निर्णय घेण्याची जितकी ताकद मराठी जनतेकडे तितकीच ताकद तो निर्णय बदलण्यासाठी आज परप्रांतीय लोकांकडे सुद्धा आहे आणि हे आपल्याला मान्य करावंच लागेल. मुंबईत आज फक्त 35.4% मराठी भाषिक लोक राहतात. यांना सोडून 20% मुसलमान, 3% ख्रिस्ती आणि उर्वरित परप्रांतीय म्हणजे जवळपास 40% आहेत. ज्यामुळे जो राजकारणी फक्त 35% मतांच्या भरोश्यावर राजकारण करत असेल आणि वरून 20% मुसलमानही त्यांच्यासोबत येणार नसतील तर तो नक्कीच 100% मूर्ख आहे व भ्रमात जगतोय किंवा कोणा तिसऱ्याचा फायदा करून देण्यासाठी मुद्दामून अशा प्रकारचं राजकारण करतोय. आणि हेच Raj Thackeray व Uddhav Thackeray आज करताना दिसत आहेत व याचा थेट फायदा फक्त आणि फक्त Devendra Fadnavis व भाजपलाच होताना दिसतोय. एकतर मराठीचा मुद्दा Raj Thackeray ज्या प्रकारे उचलतात आणि त्याचा वापर करून त्यांचे कार्यकर्ते जे परप्रांतीयांना मारतात त्यामुळे बहुतेक मराठी माणूस आधीच मनसेशी नाराज आहे. ज्यामुळे Raj Thackeray ज्या भागात मोठे झाले, राजकारण करायला शिकले, अशा दादर प्रभादेवी भागातच त्यांचे सुपुत्र अमित ठाकरे 2024च्या विधानसभा निवडणुकीत हरलेत. यावरून राज ठाकरेंबद्दलची नाराजी, अविश्वसनीयता लोकांमध्ये किती जास्त वाढली आहे हे सुद्धा स्पष्टपणे दिसून येतं. राज ठाकरेंना मुंबईत सर्वात जास्त मतं 2012च्या महापालिका निवडणुकीत मिळाली होती व त्यांचे 28 उमेदवार त्यावेळी निवडून आले होते. पण यानंतर 2017च्या निवडणुकीत 28चा आकडा थेट 7 वर येऊन आदळला आणि हीच परिस्थिती विधानसभेच्या निवडणुकीत 2019 व 24ला पाहायला मिळाली. यावरून हे सिद्ध होतं की मराठी संकटात असल्याचं राज ठाकरेंचं नरेटिव्ह काम करत नाहीये, कारण मुंबईचे स्थानिक मराठी लोकच मराठी संकटात असल्याचं मान्य करायला तयार नाहीये. उलट ते राज ठाकरेंपासून लांब जातात.
ज्याचा प्रभाव Uddhav Thackerayंवर सुद्धा होणारच आहे. जे सेक्युलर परप्रांतीय लोक लोकसभा आणि विधानसभेदरम्यान Uddhav Thackerayंसोबत उभे राहिले ते Raj Thackerayंमुळे हमखास BJPकडे जाणारच. यासोबतच काँग्रेसने सुद्धा Raj Thackerayंना सोबत घेतल्यामुळे Uddhav Thackerayंची साथ सोडली आहे. त्याने अगोदरच स्पष्टपणे सांगितलं होतं की Raj Thackeray सोबत येणार असतील तर काँग्रेस तुमच्यासोबत राहणार नाही, कारण काँग्रेसला भीती आहे की Raj Thackerayंच्या आक्रमकतेमुळे जी 15-20% मतं आपल्याला मिळत आहेत, ज्यात जास्त करून परप्रांतीय मतं आहेत, ती आपल्यापासून दूर जाऊन दुसऱ्या राष्ट्रीय पक्षाकडे म्हणजे भाजपकडे जाते, ज्याने आपण मुंबईतून संपून जाऊ आणि भाजपला वाढण्यासाठी मोकळं रान मिळेल. म्हणून काँग्रेसला मनसेचं हिंसात्मक स्वरूप स्वीकार्य नाही, ज्यामुळे थोडीफार मराठी मतं काँग्रेस वेगळी लढणार असेल तर त्यांच्याकडेही जाणार. म्हणजे मराठी मतांचे दावेदार झाले 3, Thackeray बंधू, महायुती आणि काँग्रेस. पण त्याचवेळी दुसऱ्या बाजूला मुंबईचं भवितव्य ठरवणाऱ्या परप्रांतीयांच्या मतांचे दावेदार आहेत फक्त दोनच, ते म्हणजे भाजप व काँग्रेस. काँग्रेस जर ठाकरेंसोबत असती तर मराठी अधिक मुस्लिम अधिक परप्रांतीय मिळून त्यांची जिंकण्याची शक्यता कमीत कमी महायुतीच्या बरोबरीला आली असती. पण काँग्रेस वेगळी झाल्यामुळे मुस्लिम आणि परप्रांतीय मतं जी Uddhav Thackerayंकडे गेली असती ती आता काँग्रेसकडे जाऊन बाद होत आहे. त्यात अजून भर टाकत Raj Thackeray Uddhav Thackerayंच्या बाजूला आल्यामुळे परप्रांतीय मतांचं एकवटीकरण भाजपच्या बाजूला होणार व त्यामुळे महायुतीत जागा वाटपादरम्यान शिंदेंसमोर भाजपची महत्त्वता वाढेल आणि शिंदेंना जागा मिळवण्यासाठी Devendra Fadnaviसांसमोर हात पसरवावे लागतील, कारण मराठी मतं 3 भागात विभागल्यामुळे शिवसेनेला परप्रांतीय मतांची आवश्यकता असणार, ज्यावर होल्ड Devendra Fadnaviसांचा आहे, ज्यात Raj Thackerayंचं बहुमूल्य योगदान आहे. आणि हे सुद्धा आपल्याला विसरता कामा नये की मराठी जनतेतला बहुतांश भाग हा भाजपच्या समर्थनात आहे. थोडक्यात Raj Thackerayंना सोबत घेऊन Uddhav Thackerayंनी स्वतःच्या पायावर दगड मारून घेतलंय आणि मैदानात उतरण्याआधीच मुंबई Devendra Fadnaviसांच्या हातात नेऊन ठेवली. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.